Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
थकीत मजुरी मागितल्याचा राग, मित्रानेच डोक्यात फरशी घालून केली तरुणाची हत्या, उपचारादरम्यान मृत्यू. कामाची थकीत मजुरी मागितल्याच्या किरकोळ कारणावरून डोक्यात फरशी घालून गंभीर जखमी केलेल्या युवकाचा अखेर उपचारादरम्यान मृत्यू झाला. गुरुवारी पुण्यातील एका रुग्णालयात त्याची प्राणज्योत मालवली. रवी रमेश निकाळजे, राहणार इंदिरानगर, अरणगाव रोड असं मयत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी आरोपी समीर लुकमान शेख, राहणार इंदिरानगर याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी त्याला आधीच ताब्यात घेतलं असून आता या गुन्ह्यात खुनाच्या गुन्ह्याचे कलम वाढवण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही धक्कादायक घटना 17 ऑक्टोबर रोजी सकाळी अरणगाव रोडवरील इंदिरानगर परिसरात घडली. मयत रवी निकाळजे आणि आरोपी समीर शेख हे दोघंही स्ट्रेटिंग आणि वेल्डिंगची कामं करायचे आणि एकमेकांच्या ते परिचयाचे होते. रवीने समीरसोबत केलेल्या कामाचे काही पैसे थकले होते. 17 ऑक्टोबर रोजी सकाळी सूरज हॉटेलसमोर रवी याने समीरकडे आपल्या थकीत पैशांची मागणी केली. याच गोष्टीवरून दोघांमध्ये जोरदार वाद सुरू झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की संतापाच्या भरात समीरने जवळच पडलेली एक फरशी उचलून थेट रवीच्या डोक्यात घातली. या हल्ल्यात रवी गंभीर जखमी झाल्यानं त्याला तातडीनं पुण्यातील एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असतानाच गुरुवारी त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात आता आज सकाळपासून म्हणजेच 24 ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.